विश्वकर्मा जय क्रांती. शिवसेनेच्या वतीने उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहे. येत्या नगरपालिका आणि नगरपंचायतीमध्ये शिवसेना पक्षाच्या वतीने माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर अनेक ठिकाणी आम्ही स्वबळावर लढती लढत आहोत आणि एक सुजाण नागरिक आणि जागरूक मतदार म्हणून मी सर्व समाज बांधवांना आव्हान करतो की मागील विधानसभेच्या वेळेस आपण महायुती पक्षाला प्रचंड मतांनी आमचे उमेदवार निवडून दिले आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्या ओबीसी बलुतेदार प्रवर्गासाठी जे काम झाले ते अभूतपूर्व काम आहे. आपल्या सर्वांना सुतार, लोहार, सोनार, कुंभार या समाजाला माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आर्थिक विकास महामंडळ देऊन आपल्या आर्थिक सक्षमीकरणाची तरतूद केलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या महामंडळाच्या माध्यमातून आपल्या कारागिरांच्या सक्षमीकरणासाठी आणि त्याहीसोबत पुढील भविष्य काळामध्ये महानगरपालिका, नगरपंचायत या माध्यमातून आपण शिंदे साहेबांकडे मागणी करणार आहोत की आपल्या कारागिरांसाठी नगरपालिका आणि नगरपंचायतीचे जे व्यावसायिक गाळे आहेत यामध्ये आमच्या कारागीर वर्गांसाठी एक विशेष योजना आणावी आणि अत्यंत कमी दरामध्ये आपल्या कारागिरांना रोजगारासाठी हे गाळे उपलब्ध करून द्यावेत. या विषयासाठी आपण माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी व त्यांना प्रचंड मताने शिवसेनेचे उमेदवार निवडून देण्यासाठी आपण सहकार्य करणार हा निश्चित विश्वास आहे. जय महाराष्ट्र.